चूप म्हणते.
चूप म्हणते.
होय.
अरे बापरे,
कोणाला बोलते बाय?
चूप म्हणण्याची प्रॅक्टिस करते ती. ही बघा कशी. ए बाय, त्याच्या खाली हळद आहे ग लेकरू.
कोणाचं
चल इकडे. सा एकदा ना आहे इकडून साप निघालेला ना. चल आ चढ चढ. हा मातीमध्ये व्या खेळली पाहिजे. सुरणाचा कांदा आहे, शो काढतोय.
भाजी करतात त्याची.
हा
गोरक्यान पण आहे तर तर बघ केवढं तर तिकडले
कुठं आहे? बरं आहे, दाखव हे दाखव.
गोरक्यान हा काय
घोरक्यान, ह्याला घोरक्यान म्हणतात मंडळी. हे बघा सुरणाचा कांदा बघा, काळी मिरी पण लागली छानपैकी.
काल
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडचं मस्तपैकी संध्याकाळचं असं छान असं वातावरण. गावामध्ये तशी शांतताच आहे, कारण फार मोजकीच माणसं आता गावाला आहेत. असो, काही मंडळी कामाधंद्यानिमित्त शेतीच्या कामासाठी थोडीशी रानामध्ये गेले असतात, शेतीमध्ये शेतीवरती गेलेले असतात, कारण सध्या गवत कापणी आहे. असो मंडळी, चला आज आपण आहे ना थोडंसं फेरफटका मारूया आमच्या शेतावरती. आणि आईने हळद लागवड केली आहे ना, ती उद्या आपल्याला काढायची आहे. तर आता ती थोडीशी वरची पानं वगैरे कापून टाकते, कारण पानं ऑलरेडी सुकलेली आहेत. असो चला तुम्हाला दाखवतो हळद कशी झाली आहे, म्हणजे वरच्यावर तुम्हाला दाखवतो ओंडे कसे वगैरे झालेत, हळद सुकली की नाही हे पण माहीत पडेल. चला शेताजवळ आलोय. आहे पानं सगळीच सुकली, थोडीशी काढलीस काय?
तुटली ती काय कार्य ही काढली ती रोजा ती काढल्यावर सु सुकल खालची.
बरोबर बरोबर.
वय तर कुठेतरी पान पोचलून
होय हो, बांध कोसळला.
मिरच्या काढायची.
हे बघा पान सगळी सुकली आहेत. हे बघा थोडीशी कापलीस ना आहे. हे बघा अशी पिवळी झालीत. आईने थोडंसं वरचेवर जेवढी सुकलेली होती ती कापली.
आता कॅच कुठे मिळणार ना.
हा हळदीच्या पानाची चहा मिळणार ना, आई म्हणते कापून घेऊया. आई ओले आहेत ते कापून घे चांगले चांगले.
हो उद्या होती
हे थोडंसं आहे ना साफ करूया, कारण पाचोळा पडला या झाडाचा. आहे ते जाऊ दे, पण हे रताळ्याच्या वेलीचं बघ काय झालंय, रान झालंय रान.
राहत
ही वेल तोडली आणि दुसऱ्या ठिकाणी लावली तरी पण रताळे येतात ना.
होय
आणि याच्या पानाची भाजी पण करतात.
वलाला टाकलीस ना ती पण येतात रक्तात गेलं
हा बरोबर. ही बघ आई, ही सुकलेली पानं आहेत.
टीप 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 जाऊ नको ये.
बापरे, हिला तर चांगलंच मोकळंच रान मिळालंय. पातेरा पालापाचोळ्यावरती पाय देणं तिचा आवडता छंद झालाय. पानं आवाज करतात ना अशी.
चूप म्हणते.
चूप म्हणते.
होय.
अरे बापरे,
कोणाला बोलते बाय?
चूप म्हणण्याची प्रॅक्टिस करते ती.
हा बचे
ए तिकडे नको, पात्रत नको या, इकडे इकडे तू
काय काय
ती बघ पोरं आली बघ.
ये. मग आहे आता आमच्या आई बघा थोडीशी एनर्जीसाठी पान खायला लागली आहे.
मी पान खाते ना कावडा थोडस तोंडात टाक ते
सोनाली तू काय खातेस?
मी काय नाही खात.
पंडू पण आला शेतावरती.
पंडू आला पंडू.
या पंडू आला पंडू.
ही बघा कशी. ए बाय, त्याच्या खाली हळद आहे ग लेकरू.
बाय बाय कोणाचं
चल इकडे. सा एकदा ना आहे इकडून साप निघालेला ना आतमधून येते.
होय आत
ह्याच आम्ही जमीन खोदली तर त्याच्यामध्ये साप निघालेला, पण तो बोवा जातीचा होता, विषारी नव्हता. पण इथे बऱ्यापैकी रेप्टाईल्स असतात, सरपटणारे प्राणी असतात, म्हणून हिला आहे ना थोडंसं आता कंट्रोल ठेवावं लागेल. सोनाली ही घे.
ये
आहे आज आज नाही आपण खोदणार ना, उद्या खोदूया ना.
उद्या खोदू पण आता पाठी आहे पाऊस आहे.
पण आता ही पानं साफ करून घेऊया. चला पाळापासूला. अरे हिला कोणीतरी आवरा. ए ए ए इकडे इकडे ये सांगितलं ना तुला.
बाय जाऊ नको. बांबड आहे बांबड.
सोनाली तिला उचलून घे. ही बघा, असू दे, तिला खेळलंच पाहिजे थोडंसं माती बितीमध्ये, पण हे असं थोडंसं <laughs> काही गोष्टींमध्ये तिला नक्कीच अवॉइड केलं पाहिजे. इकडे पंडू बरोबर खेळतो. पंडू, पंडूला असा हात लाव.
नको.
हा जबे जबे जबे. विहा ऐकणार नाही. चल आहे एक वरची पानं तुला हवी तेवढे काप, मी शिरावटा घेऊन येतो.
ये इकडे.
सोनाली शिरावटा बघ. चला सोनाली शिरावटा घेतला.
शिवाय चांगला बांधला नाही.
शिरावटा चांगला आहे जरा, सगळंच येईल.
नाही बांधला नाही.
हिच्याकडे लक्ष ठेवा, हिच्याकडे लक्ष ठेवा. बघू दाई, सुकलीत ना सगळी पानं?
हम्म.
ए तू पाठी ये ना.
ए वरती वर, वरती
ए बसली
ए बाय
वर.
बसली बसली, उचल उचल तिला.
तू बस उठ उठ.
सोनाली तू तिला घे, मी शिरावटा मारतो.
येड.
विहाची मस्ती. कुठे आली वहिनी? खाऊ घेऊन ये. काय आणशील ते?
ये इकडे इकडे, मी मी घेते बघ. काय?
मंडळी ह्या हे वहिनी, या रताळ्याची पानाची भाजी करशील काय? होय काय, चांगली असते ना? गोड गोड होते काय की? मिरची टाकायची. चला आपण रताळ्याच्या पानाची भाजी घेऊ.
गोड किती
याला अमरवेल म्हणतात. अमरवेल ही मरत नाही, <laughs> कारण गेल्या तीन चार वर्षापासून हे इथेच आहे.
हम्म.
है ना सोनाली? चला, त्याला अमरवेल म्हणतात आहे.
कुठली अमर आहे? रतालीला नाही मरत.
हा मरत नाही ती. हो
अरे हे रतालीला लय होता एवढा अर्धा किलो तर मी एकदा मुंबईला दिलंय.
रताला काय म्हणतेस?
मग हा पण तर खाता हवी ती कधी पाऊस लागला तेव्हा सुरुवातीला, नाही तर या.
बरं, आईचा आवाज बसलाय. आहे आवाज बसलाय.
हा अरे होय. नाही गावात काय बसून बसून चालू विचार हा अर्धीशा झाला.
चला साफसफाई करून घेतोय. पाळापाचोला जो होता वरती पातेरा म्हणतो आम्ही त्याला, तर तो साफ करून घेतोय. विहा काय खाली उतरून तिला आहे ना मस्तपैकी त्या पात्र्यामध्ये लोळायचंय असं वाटतंय. विहा बाय थांब ग,
बस थांब थांब, बिया लागल्या बिया
जाम डेंजर झाली माझी पोर गावाला राहून. <laughs> सोनाली तो इकडेच आण आणि याच्यातली चांगली चांगली पानं काढून घे,
कशाला हात तुझं
चहामध्ये टाकले होते. हा तिकडे आहे सुकलेली, त्याचा आपण चहा पावडर बनवणार, चहा पावडर मस्त पैकी है ना विहा.
दांड्याचं
विहाला ना त्या पाळ्यापाचोल्यात खेळायचे म्हणतात ना आवड निर्माण झाली.
हा काढायचं. हा
तर हळद काढणीच्या अगोदर आपण आहे ना हे पाळापाचोला वगैरे त्याची पानं वगैरे कापून घेतलीत. उद्या सकाळी किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच हळद आपली कशी झाली आहे लागवड केलेली ती दाखवू. चला मंडळी, तिकडे तर आपण हळद काढणी तर उद्या करणारच आहोत. थोडं साफसफाई केलं, पोरं शाळेतून सुटले. ए खाली पडशील, ए खाली बघ. ए टाटा टाटा, घरी जा घरी जा घरी जा घरी जा. हाय, हे तुझ्या डोळ्याला काय झालं?
बॉल लागलाय.
बॉल लागला. अरे वेडा किती लागले जोरात. कानात काय घातलंस मग?
औषध आहे.
औषध आहे. टाटा टाटा टाटा. अरे मला कोणीतरी खाऊ द्या, तर खाऊ घेऊन येते, बघूया कोण घेऊन येते. सगळ्यांना व्हिडिओमध्ये पाहिलं असेल कोण आणतं चॉकलेट, बघूया आपल्याला. हे बघा मस्तीखोर गँग आली, डेंजर डॉन गँग. ए <laughs> दादू, दादू आणि वेदा बघा. चला जा दादू, येतो घरी. नानू काय आणलंस?
काय नाही.
दुकानात गेलास आणि मला नाही आणलंस. चला. अरे हिने काय हातात आणलंय सोनाली? रताळू बघू दे. अरे तोडलं पण. हा दे. आ हळू उतरते, ये चल ये. आमची विहा काय करेल ना तेच कळणार नाही. चला इकडे रस्त्याचं काम देखील चालू आहे जोरात, तिच्यावर नजर ठेवून राहावं लागतं. एक चल, आ चढ चढ. हा मातीमध्ये व्या खेळली पाहिजे, लहान मुलांना मातीमध्ये खेळायला द्यायचं आहे.
हा सुरगाचा कांदा रे.
हे काय करतेस? सुरंगाचा कांदा, सुरण,
हा वरचं पान गेलं. हा सुरण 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 भा भाजी करतात त्याची.
सुरण, सुरणाचा कांदा आहे, शो काढते. हा
घोरक्यान पण आहे तर तर बघ केवढं तर तर काय
कुठं आहे? हे बघा, हे आहे, हे बघ, हे घोरक्यान ना.
चांगली झाली. हा होय होय, घोरक्यानाची पण भाजी कोलिम टाकून.
हा हे बघा मंडळी, ह्याला घोरक्यान म्हणतात. खायला भारी, भाजून पण खातात ना हे.
हा कोलिम टाकून जाऊला
भाजून शिजवून दोन्ही खातो आम्ही, चुलीमध्ये भाजून खायचो सोनाली. आहे आता याच्यातून सुरणाचा कांदा काढते.
म्हातारी करायची.
अर्धा कांदा बारीक भेटला, बारकं बारकं लावला नव्हते.
हा बारकं बारकं लावलं होते अगोदर.
चला एक वेळेची भाजी होईल सुरणाच्या कांद्याची ना सोनाली. सो बघा मंडळी, आईने ना हे आता खोदून काढलाय, किती मोठा निघतोय बघूया. आहे पायर आणू काय? पायर पायर नाही खोदतो मी, नको ना.
तर त्या पाय रांजा
हां, त्याला उगाच लागला तर मगच ते खराब होईल ना, चाललं निघेल.
भलं व्हायचं.
आहे सुरणाचं कांद्याला काय मुळव्याधला वापरतात ना खायला.
हम्म.
तर आई आहे ना आमची असं या छोट्याशा जमिनीत काय ना काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी लागवड करत असते. आता बघा सुरणाचा कांदा निघेल ना, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. तर मंडळी इकडे बघा ना, आईने जे हातात घेतलं ना त्याला घोरक्यान म्हणतात.
हम्म.
त्या घोरक्यानाचे कंद वेलीवरून वरून खाली पडलेले आहेत, ते आता आम्ही जमवतोय.
आहेत ती काय काय
ताजे आहेत ना
परिंद कसला आहे?
कारिंदे, गोडच असतील मला वाटतं.
नाही गोडे गोडे तिथं लावला होता त्या अनंताच्या झाडावर.
कडू आहेत पण नाही ना, हे कारिंदे कारिंदे कडू कारिंदे आहेत वाटतं.
तर बारीक बारीक तिथं रुजलं असतं. ह कडू असतील कडले इकडले
बरं आहे, दाखव हे दाखव.
गोडके आणि हा काय
घोरक्यान, ह्याला घोरक्यान म्हणतात मंडळी.
हा किती वर्ष पार
आता सुरणाचा कांदा इथे काय लावलं आहे?
तर आलं तोडक्यात
दोडक्याच आहे वेल. हे बघा सुरणाचा कांदा बघा. आहे खोदून देतो तुला.
हे कडू कडू कडू.
झालं कधी आलाय.
आलाय काढ मग तूच, नाही तर मी काप वेल थोडं कुठं तुटायचं.
हम्म.
हा बस सुरणाचा कांदा केवढा, काकी पण आले. कारिंदा कडू आहे ना.
हा
बाय हा दुसरा पण आला.
दुसरा पण आला.
हो.
हा हा पुरून ठेव काय गे.
हे हाय हा हा पुरून ठेवा, पण खड्डा मोठा खाता
हा बघ.
हा
म्हणजे त्याला मोठा निघतो.
हम्म.
हो, खड्डा मोठा नाही मारलेला नाही नाही, पण दोन तीन कंद झाले निघाले छोटे मोठे.
खड्डा मोठा मारायला लागतो त्याला आणि त्याच्यात टाकून ठेवायचा. म्हणजे हां
एकाच ठिकाणी त्यांनी वेगवेगळे नाही टाकला ना.
तर ला रुजलं होतं असं इकडे.
हा वेगवेगळे टाकायला पाहिजे.
बरं बघू दे आहे.
हम्म.
हा बघा एवढा मोठा.
मोठा ह्याच्यापेक्षा असतो
होय
असतो एवढा होतो.
ते मोडा मोडावर आहे मोडावर
हा ना, पण जायला वाव नव्हता. भुसभुशीत जमीन असती तर चांगलं झालं असतं नाही.
झाला असता.
मोडाच्या ह्याला उपयोग.
बघा
हे हे आहे ना, ह ह्याला असंच ठेवायचं काढून, म्हणजे त्याला प हा परत तर येतं त्याला आणि मग ते पुरायचा.
हा हा कंद कंद तो आणि त्याला येतं बरोबर, तो कापून ठेवायचा. मंडळी तुम्ही ते कोलजन बिलजन असं म्हणतात ना, काढा करून पितात, त्याचं हे झाड बघा कोलजन. छोट्या छोट्या लागवडी आईने केलेल्या आहेत. इकडे बघा मंडळी, आमच्या आहे ना इकडे काळी मिरी जी आहे ना त्याची वेल पण सोडली आहे.
विला घे, विला घ्या,
तर आता काळी मिरी थोडी थोडी लागले, वरती आहेत सगळे उंच झाडावर, वरतीपर्यंत चांगले लागते.
हो
इकडे खाली थोडेसे बारीक बारीक आहेत. हे बघा कोकणातलं याला काळं सोनं म्हणतात.
विला घ्या.
काल
काळी मिरी पण लागली छानपैकी. सो एवढ्या छोट्याशा जागेत आई काही ना काहीतरी लागवड करते. आईला काहीतरी झाडं लावायची, काही ना काहीतरी छोटी छोटी लागवड करायची आहे ना, असं म्हणतात ना, आवड आहे. चला मंडळी, आत्ताच आपण आहे ना शेतातून परत एकदा घरी आलो. संध्याकाळची वेळ होती, सोनाली पुढे विहाला घेऊन गेले, कारण आता असं आमच्या घरी आहे ना नळाचं पाणी देखील येतं आणि मग आता विहाला आंघोळ वगैरे घालायची. तर आई देखील आता घरी गेले, सुरण वगैरे कांदा जो आम्ही जो आम्ही काढला तो देखील घेऊन गेले. सो या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद करत आई शोधत असते. जागा आमची कमी आहे खरंच, रानात आमची जागा भरपूर आहे, पण शेत जमीन आहे ना आमची खरंच खूप कमी आहे. पण रानात देखील कुठे ना कुठे झाडांची लागवड केलेली आहे. पडीक जमीन असली तर तिथे ना तिथे कुठलं ना कुठलं आमचं झाड आहेच, पण आमची शेत जमीन तशी बघायला गेलं तर कमी आहे. आणि त्या कमी शेत जमिनीमध्ये आहे ना आई काही ना काहीतरी लागवड करतात. चला, गावाकडे असं कोकणात फार्म हाऊस कसं वगैरे असतं ना, तर अशा लोकेशनला पाहिजे, भारीच वाटतं ना. बघा इकडे हा गोठा आहे, हे गवत वगैरे ठेवलं आहे, तिकडे खोप आहे, आडवी आहे, इकडे गवताची गंजी आहे आणि इकडे पोरं क्रिकेट खेळत आहेत. ए काय खेळताय? मॅच बघूया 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 बघ बघूया बॅट बॉल. हा अरे बापरे, प्लास्टिकची बॅट आहे आणि टेनिसचा बॉल आहे. दादू जा, फील्ड फिल्डिंग कर, फिल्डिंग कर. चलो बघूया कोण आता. हा हा तनूची बॅटिंग चांगली आहे, तूच चांगला तुला जोडून जोडून काढतोय तनू, बघ.
काय त्याची मीटिंग नाही जोडून जोडून करते.
हा मग बघ बघ बघ. आ आई शपथ, आता रे काय करणार? ए सावकाश जा.
मी जातो मी जातो आम्ही आता डिक्की
ए पोरानू ओरडेल काकीस. हा अरे बापरे, बॉल हरवलाय आणि तो बारक्या बघा आतमध्ये. ए सावकाश रे,
गुड
ए पुढे नका जाऊ, ते पुढं हे होईल, खराब होईल. पावटे आता काढायला आलेले आहेत.
चला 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 भागो भागो.
हा हा नको, हलका घे, हलका बॉल घ्या. आउट झाला, आउट झाला, आउट झाला, आउट झाला. स्पीडमध्ये. हा
धाव देऊन. अरे.
अरे बापरे. तर मंडळी, हा छोटासा व्लॉग होता गावाकडच्या ग्रामीण जीवनातला छोटासा भाग दाखवला, गावाकडचा निसर्ग दाखवला, गावाकडे माझ्या आई काय काय पद्धतीची लागवड करते ना, ती कोणती कोणती करते, किंवा आम्ही सुरण वगैरे लागवड केलेली, रताळू लागवड केलेली, किंवा मग हळद लागवड केलेली, ते देखील दाखवले. I hope तुम्हाला छोटासा व्लॉग आणि गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद मिळाला असेल तर आवर्जून कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मंडळी, आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. नवीन कोणी चॅनलवर आलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.